नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत सदगुरू जग्गी वासुदेव यांचा प्रेरणादायी प्रवास, त्यांच्या आध्यात्मिक विचारधारा आणि समाजसेवेतील योगदान. अध्यात्म, योग आणि पर्यावरण संवर्धनासाठी त्यांनी केलेल्या महत्त्वपूर्ण कार्यावर आपण सखोल चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर पाहूया त्यांचं बालपण आणि शिक्षण. सदगुरू जग्गी वासुदेव यांचा जन्म 3 सप्टेंबर 1957 रोजी मैसूर, कर्नाटक येथे झाला. ते तेलुगू भाषिक कुटुंबात जन्मले. त्यांच्या वडिलांचे नाव डॉक्टर BV Krishna होते आणि ते सरकारी डॉक्टर होते. त्यांच्या आई गृहिणी होत्या आणि त्यांचे बालपण 4 भावंडांसोबत आनंदाने गेले. लहानपणापासूनच त्यांना निसर्ग आणि साहसाची प्रचंड आवड होती. ते वारंवार जंगलात जाऊन प्राणी आणि पक्ष्यांचे निरीक्षण करत. शिक्षणाच्या दृष्टीने त्यांनी मैसूर विद्यापीठातून इंग्रजी साहित्य विषयात पदवी म्हणजेच बॅचलर्स इन इंग्लिश लिटरेचर मध्ये पदवी प्राप्त केली. आता पाहूया त्यांची आध्यात्मिक जागृती आणि त्यांचा अनुभव. जरी त्यांचे बालपण सामान्य विद्यार्थ्यांप्रमाणे गेलं तरी 1982 मध्ये जेव्हा ते 25 वर्षाचे होते तेव्हा त्यांना एक अनोखा आध्यात्मिक अनुभव आला. ते चामुंडी टेकडीवर बसले असताना अचानक 6 तास ध्यान स्थितीत गेले आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी संपूर्ण सृष्टीला एका अस्तित्व रूपात अनुभवलं. हा अनुभव इतका प्रभावी होता की त्यानंतर त्यांनी आपले जीवन अध्यात्म आणि योग साधनेला समर्पित करण्याचा निर्णय घेतला. 1992 मध्ये त्यांनी तमिळनाडूतील कोयंबत्तूर येथे ईशा फाउंडेशनची स्थापना केली. हे फाउंडेशन योग, ध्यान आणि आध्यात्मिक शिक्षणासाठी ओळखले जाते. इनर इंजिनिअरिंग हा त्यांच्या संस्थेचा एक लोकप्रिय कोर्स आहे, जो व्यक्तीच्या मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीस मदत करतो. ईशा फाउंडेशनद्वारे हजारो साधकांना योग शिकवले गेले आणि तसेच अनेक सामाजिक आणि पर्यावरणीय प्रकल्प त्यांनी हाती घेतले. पाहूयात त्यांचा योग आणि ध्यान यावरील विचार. सद्गुरूंच्या मते योग हा केवळ शारीरिक व्यायाम नसून तो शरीर, मन आणि आत्म्याचं एकत्रीकरण आहे. त्यांनी संपूर्ण जगभरात योग आणि ध्यानाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी ईशा क्रिया आणि शांभवी महामुद्रा यांसारख्या ध्यान आणि योग पद्धतीचा प्रसार केला. ही साधना करून मानसिक शांती, शारीरिक तंदुरुस्ती आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते असे ते सांगतात. सद्गुरू हे केवळ आध्यात्मिक गुरु नाहीत, तर ते एक पर्यावरण प्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत. त्यांनी रॅली फॉर रिव्हर्स हा उपक्रम सुरू केला, ज्याद्वारे नद्यांचे पुनरुज्जीवन आणि संवर्धन करण्याचे उद्दिष्ट ठेवले. कावेरी कॉलिंग हा अजून एक मोठा प्रकल्प आहे, जो कावेरी नदीच्या संवर्धनासाठी आणि वृक्षारोपणासाठी सुरू करण्यात आला.
ईशा फाउंडेशन अंतर्गत ईशा विद्या प्रकल्प चालवला. ईशा विद्या प्रकल्प हा ग्रामीण भागातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी सुरू करण्यात आला. या प्रकल्पांतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण, अभ्यास साहित्य आणि पोषण आहार दिला जातो. भारतातील शिक्षण व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी आणि गरीब मुलांना शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. आता पाहूयात सद्गुरूंची पुस्तके आणि त्यांची विचारधारा. अध्यात्म, योग आणि जीवनशैली या संबंधी त्यांनी अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यांच्या प्रसिद्ध पुस्तकांमध्ये Inner Engineering, a Yogic Guide to Joy, Death an Inside Story आणि मिस्टिक्स म्युझिंग्स यांचा समावेश होतो. त्यांच्या मते प्रत्येक माणसाने स्वतःच्या आत डोकावले पाहिजे आणि जीवनातील खरा आनंद फक्त आतूनच मिळू शकतो. ते असेही सांगतात की आपले जीवन कसे जगायचे हे आपणच ठरवले पाहिजे आणि बाह्य परिस्थितीवर अवलंबून राहू नये. पाहूयात त्यांची राजकीय आणि सामाजिक विषयांवरील भूमिका. सदगुरू यांना राजकारणात फारसा रस नाही, परंतु ते समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कायम प्रयत्नशील राहिले आहेत. त्यांनी वेळेवर शिक्षण, पर्यावरण, महिलांचे हक्क आणि मानसिक आरोग्य यासारख्या मुद्द्यांवर आपली मते मांडली आहेत. ते भारताच्या पारंपरिक ज्ञानावर आणि आधुनिक विज्ञानावर आधारित जीवनशैली वाढवण्यासाठी आग्रही आहेत. 2017मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण हा देशातील दुसऱ्या क्रमांकाचा नागरी सन्मान दिला. युनायटेड नेशन्स आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांकडून त्यांचे कार्य अनेक वेळा गौरवले गेले आहे. त्यांचे विचार आणि कार्य जगभरातील लाखो लोकांना प्रेरित करत आहेत. कोणत्याही मोठ्या व्यक्तीसारखेच सद्गुरूंवरही काही वादविवाद झाले. काही जण त्यांना आध्यात्मिक व्यावसायिक असं म्हणतात, कारण त्यांच्या योग कोर्सेससाठी मोठ्या फी घेतली जातात. त्यांचे काही पर्यावरणीय प्रकल्प सरकारच्या धोरणांशी संबंधित असल्यामुळे टीकेचा विषय ठरले आहेत. मात्र त्यांच्या अनुयायांचा विश्वास आहे की त्यांचे कार्य संपूर्ण मानवजातीसाठी हिताचे आहे. मित्रांनो, सदगुरू जग्गी वासुदेव हे केवळ आध्यात्मिक गुरु नाही, तर ते एक समाजसेवक, पर्यावरण प्रेमी आणि एक प्रेरणादायी वक्ते देखील आहेत. त्यांनी योग आणि ध्यानाच्या माध्यमातून लाखो लोकांचे जीवन बदलले. त्यांचे कार्य, विचारधारा आणि समाजसेवा यामुळे ते जगभरात ओळखले जातात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमचे विचार आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.